जय महालक्ष्मी सेवा संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने बीडखुर्द गावात नवरात्रौत्सवात माहेरवाशिणींचा सन्मान सोहळा शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी संपन्न झाला. सन्मान सोहळ्यासाठी मुंबई, पुणे, ठाणे, पनवेल अशा विविध शहरातून ऐंशी ते नव्वद माहेरवाशिणींनी आपल्या माहेरघरात आल्या होत्या. यामध्ये आबालवृद्धांचाही समावेश होता. जय महालक्ष्मी सेवा संस्थेने आयोजित कार्यक्रमात भावांनी बहिणी आणि आत्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले आहे. खालापूर तालुक्यातील बीडखुर्द गावात जय महालक्ष्मी सेवा संस्था मागील चोवीस वर्षांपासून नवरात्रोत्सवासह विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवत असते. यंदा संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले असून नवरात्रीत माहेरवाशिणींचा ओटी भरून सन्मान करणे हे भारतीय संस्कृतीत स्त्रीत्वाचा, तिच्या मातृत्वाचा, सौभाग्याचा, सृजनशील शक्तीचा आदर गौरव करण्याचा एक पारंपरिक मार्ग आहे, अशी भावना लक्षात घेऊन आपल्या माहेरवाशीण लेकींचा सन्मान करण्याची संकल्पना जय महालक्ष्मी सेवा संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मांडवकर, अनंता मांडवकर, उपाध्यक्ष संतोष तेलंगे, खजिनदार राकेश सुखदरे, सहखजिनदार तेजस काशीद, सहसचिव सुजित तेलिंगे या सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी राबवत आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. या सन्मान सोहळ्यासाठी माहेरवाशिणींनी माहेरात आल्या होत्या. माहेरवाशिणींनी देवींची ओटी भरून देवीला चांदीच्या अलंकाराची, समई व पूजेसाठी विविध साहित्याची भेट दिली. तसेच नवरात्रोत्सवात भावांनी बहिणी आणि आत्यांचा सन्मान केल्याबद्दल सर्व बहिणी भावूक झाल्या होत्या, अशी माहिती माहेरवाशीण सौ अर्चना लाड यांनी दिली. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.